चंदगड तालुक्यातील विद्यामंदिर तडशिनहाळ संस्कारक्षम विद्यार्थी घडवणारी आदर्श शाळा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात जिल्ह्यात प्रथम. विद्यार्थ्यांचं सर्वांगीण व्यक्तिमत्व घडवणारी शाळा. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडसारख्या लाल मातीच्या दुर्गम तालुक्यात शिक्षण क्षेत्रात एक नाविन्यपूर्ण उपक्रमांचं मानदंड ठरत सर्वांना कौतुक व अभिमान वाटणारी शाळा म्हणजे मराठी विद्यामंदिर तडशिनहाळ शाळा. विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक, भावनिक विकास करत सर्वांगीण व्यक्तिमत्व घडवणारी, शालेय अभ्यासक्रमाबरोबरच पर्यावरणपूरक व व्यावहारिक ज्ञानाची जोड देणारी, गावातील दानशूर व्यक्तींचा सहभाग घेऊन शासनामार्फत मिळालेल्या प्रशासकीय इमारती सुसज्ज आणि बोलक्या केल्या आहेत. शाळेसमोर भव्य क्रीडांगण असून बालचमू सतत खेळण्यात रममाण असतात. बोलक्या व आकर्षक भिंतीमुळे शाळेचे संरक्षण तर होतेच, पण जाणाऱ्या येणाऱ्यांच्या नजरासुद्धा काही वेळ थांबतात तिथले अनमोल सुविचार वाचण्यासाठी आणि भिंतीवरची मनमोहक चित्रे पाहण्यासाठी. शाळेत डिजिटल क्लासरूम असून टीव्ही देखील उपलब्ध करण्यात आली आहे. विद्यार्थी स्वतः संगणक हाताळतात. शाळेच्या समोरच आकर्षक बाग आहे. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थ्यांनी रोपवाटिका बनवली आहे, ज्यामध्ये औषधी वनस्पतींची लागवड केलेली आहे. शाळेचा कचरा व्यवस्थापनाचा भाग म्हणून गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प सुद्धा कार्यान्वित आहे. समाजाशी भावनिक नाळ जोपासत अनाथ विद्यार्थी दत्तक पालक योजना राबवलेली आहे. शाळेने यंदाच्या अध्यक्ष चषक सांस्कृतिक स्पर्धेत जिल्हास्तरावर कनिष्ठ गटात सामूहिक नृत्यांमध्ये प्रथम क्रमांक तर वरिष्ठ गटामध्ये सामूहिक गीतामध्ये तृतीय क्रमांक पटकावला आहे. नवोदय विद्यालय, शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षेत इथले विद्यार्थी दरवर्षी चमकतात. विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी महावाचन चळवळ अंतर्गत वाचू आनंद ग्रंथालय शाळेत कार्यान्वित करण्यात आला आहे. शाळेत मराठी सांस्कृतिक वारसा जोपासणारे झांज पथक व लेझिम पथक सुद्धा सुसज्ज आहे. शाळेने निर्माण केलेल्या परसबागेतून मिळणाऱ्या भाज्या या विद्यार्थी आवडीने शालेय पोषण आहारातून खात असतात. विद्यार्थ्यांची संशोधक वृत्ती जागी करणारी प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांचे कलागुण जोपासणारे भव्य असा कलामंच या शाळेचे वैभव आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानातून शाळेने अनेक असे उपक्रम राबवत तालुका स्तरावर प्रथम, जिल्हा स्तरावर अव्वल ठरत विभागीय स्तरापर्यंत मजल मारली आहे. या यशाबद्दल संपूर्ण शाळेच्या टीमचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस आर न्यूज परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.